विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यावर आपण जी टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील ही नेक्स्ट टेस्ट आहेत. यामध्ये आपण आज concrete टॉपिक स्टडी करणार आहोत. तर काळजीपूर्वक बघा, नक्की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला फायदा होईल. प्रश्न क्रमांक 1 आहे, concrete मिक्समध्ये पाणी वंगण म्हणजेच लुब्रिकंट म्हणून वापरण्यात येत नाही. तर हे जे सेंटेन्स आहेत याविषयी तुम्ही सहमत आहेत की नाही? Water cannot be used as a lubricant in concrete mix. तर हे जे विधान आहे ते चुकीचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, जर concrete मिश्रणासाठी समुद्राचे पाणी वापरले तर? If sea water is used for preparing concrete mix it. Option आहेत ताकद कमी होईल, स्टील रिन्फोर्समेंट गंजेल, कॉज इफ्लोरन्स की ऑल ऑफ these. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑल ऑफ these. तर लक्षात घ्या, कधी पण जेव्हा परीक्षेमध्ये जर तुम्हाला प्रश्न येत जरी नसेल आणि जर ऑल ऑफ these असेल ना तर टिक करून द्यायचं, कारण की 10पैकी 8 वेळेस तुमचं उत्तर बरोबर असतं. आणि हे जे मी सांगतोय तर ते का सांगतोय, तर मी खूप सारे पेपर दिले त्यामुळे या गोष्टी माहीत झाल्या आहेत. नेक्स्ट, उच्च तापमानामुळे concrete मधील सिमेंटचा setting time dash. High temperature dash the setting time of cement in concrete. तर लक्षात घ्या, उच्च तापमानामुळे concrete मधील जो सिमेंटचा सेटिंग टाईम जो असतो तर तो कमी होतो, म्हणजेच डिक्रीज होतो. नेक्स्ट, गोठण बिंदूला फ्रीजिंग पॉईंट concrete सहजपणे सेट होते. तर लक्षात घ्या, at freezing point the concrete sets easily. तर हे जे विधान आहे ते चुकीचं आहे की तुम्हाला फ्रीजिंग पॉईंटपेक्षा खाली जावं लागतं तेव्हाच concrete काय होतं की सेट होतं. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, concrete ची कार्यसुलभता वाढवण्यासाठी ॲग्रिगेटचा आकार डॅश असावा. For the improvement of workability of concrete the shape of aggregate recommended is. Option आहेत इरेग्युलर, अँग्युलर, राऊंड की फ्लॅकी. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राऊंड असलं पाहिजे. For the improvement of workability of concrete the shape of aggregate recommended is round, म्हणजेच गोलाकार असला पाहिजे. तसेच लक्षात घ्या, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा जर कमी वेळात चांगल्या पद्धतीने जर सराव करायचा असेल तर आपल्याकडे 1500 प्रश्न उपलब्ध आहेत. यामध्ये surveying, building material, building construction, estimate, अभियांत्रिकी व इमारत आरेखन, RCC, road engineering, railway engineering आणि मागील परीक्षेत विचारलेले तांत्रिक प्रश्न कव्हर केले आहेत. याची जी भाषा असणार आहे ती इंग्रजी प्लस मराठी आपण परचेस करू शकता. त्यासोबत इंग्लिशमध्ये Question Bank आहे, 8000+ क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन. लँग्वेज जी आहे ती आहे इंग्लिश. प्राईज आहे 399. पाठीमागचा बॅनर आणि ह्या बॅनरवरती जे क्वेश्चन आहेत ते टोटली डिफरंट आहे. एखाद्याला जर इंग्लिश लँग्वेजमध्ये पाहिजे असेल तर आपण दोन्ही बॅनरचं मटेरियल परचेस करू शकता. परचेस करण्यासाठी तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 6, लहान मापाच्या ॲग्रिगेटच्या वंगणासाठी कमी पाणी लागते. Smaller size aggregate require less quantity of water for lubrication. तर हे जे विधान आहे ते विधान मित्रांनो चुकीचं आहे. नेक्स्ट, concrete ची कार्यसुलभता खालीलपैकी काय मिसळून वाढविता येते? The workability of concrete can be improved by adding. Option आहेत hydrated lime, fly ash, calcium chloride की ऑल ऑफ this. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑल ऑफ this. म्हणजेच concrete ची जी कार्यसुलभता आहे ते हायड्रेटेड लाईम, फ्लाय ॲश आणि कॅल्शियम क्लोराईड वापरून वाढविता येते. नेक्स्ट, स्लॅब टेस्टसाठी वापरण्यात येणाऱ्या स्टील मोल्डचा आकार. Shape of steel mould used for slump test. Option आहेत घन, सिलेंडर, शंकू की यापैकी नाही. राईट आन्सर आहे शंकुछेद म्हणजेच फ्रस्ट्रम ऑफ कोन हा शेप असला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9, स्लंप टेस्टसाठी वापरण्यात येणाऱ्या मोल्डचा वरचा व्यास, तळाचा व्यास व उंची अनुक्रमे किती असते? The top diameter, bottom diameter and height of the mould used for slump test are respectively. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 100 mm, 200 mm आणि 300 mm इतकी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपण ऑलरेडी 8 टेस्ट अपलोड केल्या आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, आपण जर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये गेला तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही प्लेलिस्ट ओपन करा आणि याआधीचे सर्व व्हिडिओ तुम्ही फ्रीमध्ये वॉच करू शकतात. नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर ते देखील व्हिडिओ बघून घ्या आणि व्हिडिओला जर अजून लाईक केला नसेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर पुढील क्वेश्चन आहे, स्लॅब टेस्टमध्ये ॲग्रिगेटचे जास्तीत जास्त माप 38 mmपेक्षा जास्त नसावे. In the slump test the maximum size of aggregate should not exceed 38 mm. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 11, उच्च कार्य सुलभतेसाठी स्लंप व्हॅल्यू या दरम्यान असली पाहिजे. For higher degree of workability the slump value should vary between. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 80 ते 100 mm. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12 बघायचा आहे, व्हायब्रेटेड concrete साठी डॅश डॅश स्लंप व्हॅल्यू आवश्यक असते. Vibrated concrete needs dash dash slump value. Right answer आहे कमी. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, स्लंप टेस्टच्या मदतीने concrete ची कार्यसुलभता यामध्ये मोजली जाते. The workability of concrete by slump test is expressed as minute, mm hour, mm per hour. Right answer आहे ऑप्शन क्रमांक डी, एम एममध्ये मोजली जाते. नेक्स्ट, concrete च्या स्लंप टेस्टचा वापर काय मोजण्यासाठी होतो? The slump test of concrete is used to measure its consistibility की मोबिलिटी.
होमोजिनिटी की यापैकी सर्व? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य मोजण्यासाठी केली जाते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 15, concrete मिश्रणाची स्लंप 70 mm असल्यास त्याची कार्यसुलभता. If the slump of concrete mix is 70 mm, the its workability is considered to be very low, low, medium की हाय? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मीडियम असते. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 16, concrete मिश्रणाचे पाणी सिमेंट गुणोत्तर वाढवण्यासाठी जास्त पाणी मिसळू नये. Extra water should not be added to increase water cement ratio. तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17, concrete मिश्रणाचे काय वाढवण्यासाठी concrete मिश्रणामध्ये जादा पाणी मिसळावे? ऑप्शन आहेत strength, durability, water cement ratio की ऑल ऑफ these. तर लक्षात घ्या, more water should not be added in the concrete mix as to increase option क्रमांक सी, पाणी सिमेंट गुणोत्तर. नेक्स्ट, IS 456 1978 नुसार concrete मिक्सचे वर्गीकरण किती ग्रेड्समध्ये केले आहे? या ठिकाणी 456 पाहिजे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 7 ग्रेडमध्ये केले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते ग्रेड IS 456 1978ने सुचवलेली नाही? तर योग्य उत्तर आहे M55 he grade IS 456 1978ने सुचवलेली नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20, M25 ग्रेडचे concrete mix म्हणजेच 15 सेंटीमीटर मापाच्या घनाची 28 दिवसानंतरची दाब सहन करण्याची ताकद. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 25 न्यूटन पर mm. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता 110 सराव प्रश्नपत्रिका देखील घेऊ शकतात. यामध्ये 4000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. बाकीचे डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच आपणाला जर हवे असेल तर चालू घडामोडी देखील घेऊ शकतात. जून 2022 ते डिसेंबर 2023पर्यंतचे 3000+ मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे. तसेच प्रश्नाच्या अनुषंगाने एक्सप्लेनेशन देखील दिले आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीने आपला सराव होईल. त्यासोबत आपल्यासाठी परीक्षा अतिमहत्त्वाचे PDF देखील आपण तयार केले आहेत. परीक्षेत ज्या पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत त्यावर आधारित या अतिमहत्त्वाचे PDF आहेत. याची देखील प्राईस 99 रुपीज आहे. त्यासोबत आपण मराठी व्याकरणाची Question Bank घेऊ शकतात. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत.
तसेच ॲप्टिट्यूडची Question Bank आहे, इंग्लिशची देखील Question Bank आहे, ही देखील आपण घेऊ शकतात. तसेच आपण फक्त GK जर तुम्हाला पाहिजे असेल तर ही देखील घेऊ शकतात. प्राईज आहे 99 रुपये. यामध्ये 4200+ मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबवत आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.